नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. संजय शामराव मोहिते, गुंडकी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां, आपली जी ककडीची वारडी, ककडीची वारडी कोणती हो?
नाजिया.
नाजिया.
नाजिया. किती दिवसाचा प्लॉट आहे?
चाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
चाळीस दिवस झाले.
होय.
सरीतलं अंतर किती?
सरीचं अंतर साडेचार फूट आहे.
साडेचार बाय असं रोपातलं अंतर.
रोपाचं सव्वा फूट आहे.
बी लागण केली होती का रोप?
अं, बी लागण केली ते
बी लागण करून किती दिवस झाले? चाळीस दिवस झाले.
चाळीस दिवस झाले.
किती अंतर आहे आपण मोकळं केलेलं?
हे दोन फूट आहे.
दोन
दोन फूट आहे का नाही?
होय.
दोन फुट असून दोन.
जरा ककडी किती आहेत बघा बरं, मोजा बरं जरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आहेत.
किती?
पंचवीस.
पंचवीस.
दोन फुटात पंचवीस काकडे आहेत साहेब.
होय.
तोडा करून किती दिवस झाले हो?
तोडा करून एक दोन दिवस झाले की.
झाले आहे का नाही?
होय.
पहिला तोडा झालेला आहे. किती गुंठ क्षेत्र आहे आपले हे?
पहिला तोडा. ही वीस गुंठ आहे.
वीस गुंठ क्षेत्र. पहिला तोडा किती किलोचा निघाला?
पाचशे किलो निघाला.
पाचशे किलो निघाला. म्हणजे त्यावेळेला कुठंतरी ककड लागली होती आहे का नाही?
कुठं तर काकडी होती.
आता दुसऱ्या तोड्याची ककडी ही सगळी निघेल का हो चव्हाण साहेब?
यात नाही, सगळ्यांनी निघू शकत नाही.
तरी पण अंदाजे
यातले एक थोडी निघणार, एक एक पाच दहा टक्के.
दहा टक्के माल निघाल यातला. असा माल कधी लागत होता का हो साहेब?
नव्हता कधी.
हा, हे खालचा माल आहे बघा, हे कुठे?
आणि हे कुठं इथंच असं नाही सर, सगळी बघू शकते, सगळी सेटिंग असते.
हा, आता पलीकडे सरी बघतोय बघा मी, असं ही झूम करून दाखवतोय. ही साडेचार फुटाची सरी आता सगळी मिळत आली आहे का नाही?
होय.
असं कधी विस्तार होत होता का हो?
कवा नव्हता ते.
का नुसता विस्तार झालाय, माल लागला नाही असा आहे का?
नाही.
वैदिक.
अं, वैदिक आम्ही ती लागवड आणि ती वापरली.
बर, कधी वापरली हो लागवड?
अं, आम्ही बेसल डोस सरी सोडताना टाकला आणि बेसल डोस टाकल्यानंतर आम्ही काय केलं, बियाची टोकणं केली.
हा, बर, हा
टोकणं केल्यानंतर बांधून झाल्यावर पुन्हा दुसरा बेसल डोस टाकला आणि
हा बर. दुसरा बेसल डोस देऊन किती दिवस झाले आता?
आता बेसल डोस देऊन एक अं, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
म्हणजे दीड महिन्यात दोन बेसल डोस झालेले आहेत.
झाले.
होय होय.
म्हणजे बरोबर पस्तीसाव्या दिवशी आपल्याला दुसरा डोस गेलेला आहे.
गेलेला.
ह्याचा फायदा, दोन बेसल डोस दिला, ह्याचा फायदा काय जाणवतो का हो साहेब?
फायदा चांगला चांगला जाणवते.
काय?
उत्पन्न जास्त निघते.
हा
म- म- माल बी भरपूर आहे.
हाय.
आहे.
आता जर बघायला साहेब, अंगावरचा एवढा माल आहे का नाही? तयार माल एवढा आहे. चव्हाण साहेब वर बघा बरं, प्रत्येक पानाला एक मेढी आहे
हं.
हो हो, हे वर वर सेटिंग आहे.
है की नाही? आता फुलकळी संख्या जर बघायला गेलो, बघा इथंच बघा, इथं खाली सेटिंग झालेलं आहे आणि इथं लगेच आता मेढी चिटकलेली आहे. म्हणजे प्रत्येक पानाला एक ककडी आहे है की नाही?
हं. हं. हं.
असं उत्पादन कधी येत होतं का हो?
कधीच नाही.
तुम्ही किती म्हणजे अगोदर तुम्ही केमिकल शेती करत होता?
होय, केमिकल करतो, रासायनिक खत.
हा,
आणि आता ही वैदिकचा लय फरक पडला.
काय बदल जाणवतोय तुम्हाला?
जवळजवळ नव्वद टक्के फरक आहे.
नव्वद टक्के.
होय.
मग म्हणजे वेगळं पण काय जाणवते?
वेगळं पण म्हणजे माल भरपूर, बाग अं, आणि फुलकळी बी जास्त आणि बाग बी चांगली साजली, हिरवीगार अशी.
हा, फुल, हा, म्हणजे असं विस्तार जोरात झालाय, काळोखी जोरात आहे,
विस्तार जोरात झालाय आणि रोग कमी.
रोग कमी.
कमी.
आता ककडी पिकाला साहेब मुख्य रोग कुठले हो? समस्या कुठल्या कुठल्या असतात?
ही नागाळी एक, भुरी,
हा हा
धावण्या,
दावण्या,
हा
थ्रिप्स.
थ्रिप्स.
किती महिने या प्लॉट चालतो आपला साहेब ककडीचा तसा
आता बघा, पहिला आमचा काय महिनाभर तर काकडी लागायला चालू झाल्यापासून महिनाभर चालत होता.
चालूच होता? हा
आता ह्यांचं ते घेतल्यापासून आता बघा कितीचे चालतो ते.
हम्म आता तुम्हाला कुठला चव्हाण साहेब आता किती काकडे आहेत या?
हां
पंचवीस का पंचवीस
पंचवीस काकडे. आपण सरासरी साहेब दीडशे ग्रॅमनं वजन धरू.
दीडशे
हां
पंचवीस काकडेचं दीडशे ग्रॅमनं किती किलो वजन होणार साहेब?
साडेतीन किलो होणार
चार वर
साडेतीन किलो वजन. हे किती किती अंतरातलं हे? फक्त दोन
एवढं
दोन दोन फुटातले.
फुटातलं, ते पण फाउंडेशन लेवलचं उत्पादन घेतो साहेब आपण.
हां होय
हे वरचा अजून उत्पादन काय धरलेलं
नाही
धरलं नाही.
नाही.
होय.
दोन फुटाचं साहेब तीन किलो ककडी निघत असेल तर अशी रनिंग फूट किती आहे हो?
ते तीनशे फूट आहे.
तीनशे.
हं.
म्हणजे किती किलो माल निघाला? दोन दोन फुटात तीन किलो माल निघतोय.
हं.
मग तीनशे तीनशे फुटात म्हणजे एका फुटाला दीड किलो
का
दीड किलो.
आणि तीनशे फुटाला किती किलो?
पंधरा तारखे पंचेचाळीस म्हणजे किती साडेचारशे.
हं.
हा दीड दीड पड
दीडपट दीडपट इथे निघायला लागलाय.
हं.
हो दीड पट
म्हणजे साडेचारशे किलो आपल्याला एका सरीला माल आता सध्या ऑलरेडी तयार आहे दोन तोड्यात.
तयार दोन तोड्यात.
असे किती सरी आहेत हो वीस गुंठ्यात?
ह्या सोळा साडे होत्या.
म्हणजे सोळा पंचे पाचशे किलो, एका सरीला पाचशे किलो माल निघणार आहे.
पाचशे किलो
होय होय.
आता सध्या तयार असलेला माल आहे. किती माल झाला साहेब?
आठ टन तयार आहे.
आठ टन माल तयार आहे आपल्याकडे आता सध्या सेटिंग झालेला.
होय.
कुठला? खालच्या लेवलचा.
खालच्या लेवलचा दर आता सतरा अठरा रुपयाने मिळते.
आता दर काय हो साहेब? अठरा रुपयाने दर चालू आहे.
होय.
सरासरी आपण साहेब पंधरा रुपयाने धरू.
हां
पंधरा अट्टी
विसाशे.
किती लाख रुपयाचा माल तयार आहे आता सध्या? दोन लाख रुपयाचा माल
दोन लाख तयार आहे.
होय तयार आहे.
तयार आहे.
होय.
किती दिवसात तोडावी ही सगळी काकडी? किती दिवसात निघेल?
पंधराशे निघाला सगळा पंधराशे
आहे की नाही? पंधरा दिवसात ही जर खालचा फाउंडेशनचा माल जर पंधरा दिवसात जर निघाला साहेब, दोन लाख रुपयाचा माल सध्या तयार आहे, आहे की नाही?
हं. तयार आहे. होय.
असं उत्पादन साहेब कधी येत होतं का हो?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हा, तुम्ही किती वर्षाला शेती करताय?
मी तीस वर्ष झाली शेती करते.
असं उत्पादन कधी बघितलं होतं का?
नाही, कधीच नाही.
आपल्या भागात साहेब आता तरकारी पीक आणि ऊस शेती भरपूर प्रमाणात केली जाते, आहे की नाही?
होय होय होय.
तुम्ही SCT वैदिकचं उत्पादन सुरुवातीला कुठल्या पिकावर केलं?
ऊसावर केलं होतं.
केलं. कधी वापरलं ते?
केलं ऊस सोयाबी काढलं आणि सोयाबी अधिक लावण होती.
हम्म हा,
सोयाबी काढल्यानं पुन्हा मग भरणीच्या टायमाला ती वैद्यकीय आम्ही वापरलं ऊसाला, आणि इतका फरक पडला आहे, काळुकी काय गेलेलीच नाही तिची.
त्याला ऊसाला. बर. हा हा हा
पण असं कांदा कांदा असं नुसतं लांबतच ऊस चालला उंचीला.
म्हणजे असं उंचीला कांड्यातलं अंतर किती आहे हो?
ईदभर तर आहे आता बघून आलो, ईदभर आहे आणि जाडी तिकडे
ही तर बरं आहे,
आणि एकसारखा आहे सगळ्या सगळा ऊस कसा आहे? एकसारखा आहे, आहे की नाही?
एकसारखं आहे. होय
हा ऊसातला तुम्ही रिझल्ट बघितला, त्यानंतर तुम्ही ककडले वापरायचा निर्णय घेतला.
होय. का काकडीला वापरलं नाही.
आपल्या तुम्हाला आता काय वाटतंय, वैदिक वापरावं वाटतंय का केमिकल वापरावं वाटतंय?
वैदिक.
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 आता तीस वर्षाला तुम्ही रासायनिक शेती करत होता साहेब.
होय की ते काय आम्हाला काय फळ कळालंच नाही. ते काय झालंय, आमच्या मित्रांनी एक आम्हाला सल्ला दिला, असं असं शिवाजी चव्हाण तळसणचे आहेत आणि ती सल्ला चांगला देतात आणि ती वैदिक औषध त्यांच्याकडे लागवड बिगवड ती मिळते आणि त्यांच्या संग संपर्क साधा.
हम्म. बर. हां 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 हां
म्हणून आम्ही यांच्या संग संपर्क साधला.
बर.
हिने आम्हाला माहिती सगळी व्यवस्थित दिली.
हां
मग पहिल्यांदा आम्ही काय केलं, अनुभव घ्यायसाठी उसाला आम्ही वापरलं.
हां हां हां
उसाला फरक पडल्यानंतर मग आम्ही माळव्याकडे कायम करतोय, मग माळव्याला बी सल्ला त्यांचाच घेतला.
हम्म, हम्म. बर.
मग ती त्यामध्ये ती काकडी झाडू प्लॉट आहे आणि आता आम्ही आणि आता प्लॉट आणि वाढवणार आहे.
बर. आता सगळं वैदिकच वापरू वाटतंय.
वैदिकच वापर.
आता रासायनिक बरीच शेती शेतकरी काय म्हणतात साहेब, रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही नाही, वैदिक पाहिजे बघा, वैदिक पाहिजे.
हां
रासायनिकचा काही उपयोग नाही, वैदिक पाहिजे.
हां
आता प्लॉट एक नंबरचा आहे, रोग नाही काय नाही, सगळे सगळे आटोक्यात आहे.
हां
एक नंबरचा प्लॉट होते आणि खर्च कमी.
आता शेतकऱ्यांना खर्च कसा कमी होईल? आता उत्पादन एवढं वाढायला लागले साहेब, मग खर्च वाढायला पाहिजे की.
खर्च होय की, पण त्याला जे खर्च रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे.
कसं काय?
स्प्रेचा का कसा आहे स्प्रे?
रासायनिक खत
स्प्रेचा खर्च कसा आहे? किती किती करताय आतापर्यंत? किती स्प्रे केला तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत एक पाच झाले असतील की स्प्रे.
चाळीस दिवसात.
होय,
आणि हेच
चाळीस दिवसात पाच स्प्रे,
पाच पाच केमिकल असतं तर जास्त झालं असतं.
केमिकल असतं सर.
चार दिवसाला एक स्प्रे.
होय होय ते हा, त्या आधी आठवड्यातनं चार स्प्रे आहेत.
अगोदर अगोदर किती दिवसाला स्प्रे देत होता? आठवड्यातून चार स्प्रे म्हणजे किती दिवस, किती आठवडे झाला आता?
हा, ते काय ती परवडत नाही ती आणि ती काय होतंय
बर, म्हणजे जे काय पैसे मिळवले ते सगळे कोणाला द्यायचे हो?
ते औषध वरल्या
द्यायचे. आणि आता काय व्हायला लागले
आता पैसे चार रुपये शिल्लक राहतात.
आहे का नाही?
होय,
मी शेती फायद्यासाठी करायची का तोट्यासाठी करायची?
फायद्यासाठी करायचं म्हणून नव्हतीच, तोट्यातच जायत होतं, म्हणून तर आम्ही हो मार्ग स्वीकारला आणि सल्ला चांगला देतात आम्हाला शिवाजीराव, त्यात काय अडचण नाही.
अगोदर होती का फायद्याची? हां बर. हां बर.
येऊन स्वतः प्लॉटवर येऊन व्हिजिट देऊन सगळं बघून ती जातात, मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन करतात सगळं. बर. ह्याच्या अगोदर साहेब जाता येतं कोण थांबत होतं का प्लॉटवर?
कोण थांबत नव्हतं, बघायचे तर जायचे.
बर.
पण आता आता आमच्याच बळी सुद्धा शेजारचे माळवं करणारे आहेत, ती सुद्धा विचारतात सल्ला कुणाचा घेतलाय, काय काय तुम्ही वा लागवड वापरताय.
हां हां
ते सगळं आम्ही जैविक वापरते म्हणून सांग वैदिक वापरते म्हणून सांगितलं.
वैदिक सगळं वापरते म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं आता जाणवायला लागले.
वेगळे जाणवायला लागले चाळीस दिवसात झालं.
हे किती दिवसात साहेब? चाळीस दिवसात एवढा बदल झाला. सर साहेब, प्रत्येक शेतकऱ्यांना जर ही टेक्नॉलॉजी वापरली तर काय होईल हो? काय वाटते तुम्हाला?
चांगलं माल निघणार त्याच्यात ही होईल.
आहे की नाही?
होय,
म्हणजे अगोदर शेती आपली तोट्याची होती.
तोट्याची होती
पंधरा एकर शेती असून कधी साहेब आपल्याला सुख लागलं का हो?
नाहीच, असा माल कवा निघालाच नाही, नाही कधी निघाला.
हा आहे की नाही? आता मनगंड मला आणि डोक्याला टेन्शन आहे का हो?
होय, टेन्शन नाही.
अगोदर टेन्शन किती असायचं?
होय,
शेती ही अगदी टेन्शन फ्री होऊ शकते का हो?
होते मग हे तुम्ही वैदिक वापरले होते की टेन्शन.
अगोदर होती का?
आधी कुठले काय मग ही ते पहिल्यांदा येणार, ते व्हिजिट देणार, ते त्यांचे दुकान आहेत पहिलीच रासायनिक दुकान त्यांचे, जास्त चिठ्ठी लिहून देतात त्याप्रमाणे आम्ही वापरायचे, फायदा त्यांचाच आहे.
हां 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 बर, म्हणजे रोग येण्या अगोदरच आपण फवारण्या मारत होतो.
ते सर आम्ही ते होय खरं होय.
खरं खोटं? म्हणजे आपल्याला जर पोट दुखायच्या अगोदर जर गोळी खाल्ली तर काय होईल हो? आतडे खराब होतील की.
मग काय मग तस तसंच झालं.
खरं खोटं आहे हो?
मग तुम्ही आपलं होय
जर समजा तुमचं डोकंच दुखत नसेल, तुम्ही जर डोकेदुखीची गोळी खाल्ली तर काय होईल? उलट डोकं दुखत नसेल तर डोकं दुखणार आणि माणूस काय होणार?
लोक लोक दुखणार,
कमजोर होणार. तसं पिकाच काय केलं आपण?
कमजोर
पीक पण तसंच कमजोर केलं होतं.
कमजोर केलं.
काय गरज नसताना तर आपण स्प्रे मारत होतो.
होय
आता स्प्रे जे काय दिले ते सगळं पोषणाचे दिले.
होय
विस्तार साहेब असं कधी होत होतं का हो एवढ्या कमी दिवसात?
एवढा होत नव्हता कधी, कधी होत
हा
जाता येत नाही असं झालं.
नव्हता.
चव्हाण साहेब किती मोठं पान आहे, दोन पाठीमागे हात लावा बरं, हात दिसत दोन तर हात अजिबात दिसत नाही.
होय
त्यातली एक कुठली बी ककडी करा साहेब, शायनिंग किती आहे त्याच्यावर?
ग्लेसिंग किती आहे? तळातला मला हे तळातला
कधी काढला साहेब? दोन दिवसापूर्वी काढला, म्हणजे आता
दोन
काल काल काल
हार्वेस्टिंग झालेलं,
होय काल
काढलाय, कालच काढलाय, काल काढलाय.
कालच माल काढलाय.
काल काल
हे हार्वेस्टिंगला लगेच आले एक दिवसात.
आलं की झालं.
होय.
साहेब अगोदर तुम्ही तोडा किती दिवसात करत होता?
पहिला आधी एक चार दिवसांनी करतो तिचे
आता हे माल साहेब तोडायला आलाय, हे जर नाही तोडला तर उद्या हे बदल्यात जाऊ शकते.
काल
बदला जाऊ शकतो.
म्हणजे तुम्हाला किती दिवसात तोडा करावा लागेल?
एक दिवस अडचण
एक एक्झॅक्ट कोणता आहे
एक दिवस आड तोडा करावा लागेल.
करावं लागेल, वाढणार उत्पन्न.
आणि म्हणजे उत्पादन वाढणार का कमी होणार?
सर? आता हे बघ, कट्ट
मी किती लांब उभारलोय साहेब, बसलोय आहे की नाही?
<laughs> पाच फूट आहे आता बघ,
पाच फुटावर जर एवढा आवाज येत असेल
होय
कुठंच पाणी गळत नाही एकदम. हे बघा पूर्ण
साहेब, चवीमध्ये काय बदल जाणवतो का तुम्हाला?
जाऊ जाणवतो
आता हे ककडी जर बाजू आतनं घर किती आहे बघा, पाणी आहे का यात?
पाणी नाहीच.
आणि
आता हे दाबून वर
वजनाला काय वजनाला काय बदल
वजन बी जास्त आहे.
आहे का नाही? वजनदार ककडे
होय
आता हे पाणी नाही कुठे, पूर्ण टच भरले बघा, पूर्ण टच भरले.
अजिबात नाही. ह्याच्या अगोदर साहेब अशी ककडे असायची का हो?
नाही नाही
हम्म? अगोदर जे स्प्रे मारत होता साहेब, स्प्रे मारल्यानंतर आपल्याला समाधान वाटायचं का यात? आता कसं वाटतंय?
काय ते आता फ्रेश वाटते.
फ्रेश वाटतंय सगळं.
बाग बघितलं आता समाधान वाटते.
इथं थांबवड इथून जवळ वाटते का आता रोजी?
होय एक नंबर. येणार जाणार माणसं सुद्धा म्हणतात बागेकडेच बघत उभं राहते, बघत बघत.
हा, दृष्ट लागण्यासारखं काहीतरी काम झालेलं आहे.
होय होय होय.
आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
काय ते जे हीच रासायनिक खतापेक्षा वैदिक खत वापरा,
हां हां खर्चाच्या बाबतीत बी खर्च बी कमी होतोय, उत्पादन जास्त येते.
ही सांग खर्च खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आम्हाला तहसीलचे शिवाजीराव चव्हाण आहेत.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंदी, तालुका तुळा, जिल्हा कोल्हापूर.
हां
शॉपचं नाव साई अनिरुद्ध ॲग्रो. कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
okay, thank you, best of luck sir.